यांच्यावर आपल्याला बक्षीस लागलेलं आहे.
ए राज बॅट.
इथे उपस्थित
इकडे हो, या साईडला.
सुहास बाळू गुराळे यांचं इथे आम्ही हार्दिक स्वागत करतो. एक वरिष्ठ खेळाडू.
हा, इथलं मस्त live आहे.
पावलावरती पाऊल जबरदस्त गोलंदाजी करणारे आमचे सर्वांचे लाडके
पूर्ण बघ. खाली दगड आहे.
आयुष गोळे.
303 व्ह्यूज आले सेमी फायनलच्या मॅचच्या.
किती?
303.
सुरेश गुरव. नाव संघटना येते, नाव संघटना गिरमादेवी संघ आहे. सूर्यकांत तेरवणकर, शेलगाव यांच्याकडे आपल्याला विशेष सहकार्य लाभलं. मंडळ तुमचा खूप खूप आभार आहे. शिवशक्ती वॉरियर्स तुमचा खूप खूप आभार आहे. त्याचप्रमाणे मला वाटतं इथे उपस्थित आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की या सर्व ट्रॉफ्या दिसतात त्या आपल्याला लाभल्यात कैलासवासी रामचंद्र उर्फ बाबा सदाशिव गुरव यांच्या स्मरणार्थ मनोहर रामचंद्र गुरव आपल्याला ट्रॉफ्या लाभलेल्या आहेत.
पैसे नाही.
आणि मनोहर गुरव यांच्यावर आपल्याला ट्रॉफ्या लाभलेल्या आहेत.
रेटव.
षटकांत जातील याची नोंद घ्या. रनआउट होते. उपयोजक संघ झाला तर प्रथमेश पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, अतिरिक्त धाव, एक धावने एक धावा, संख्या वाढते आणि बंडेवाडी ब. नाही तुला नाही मला, काल कुत्र्याला असं झालं. पुन्हा एकदा जोरदार टाकला चेंडू होता आणि 2 + 1 अशा दोन धावा लावलं का मला माहित नाही. चिरा वगैरे थोडंसं सांभाळून राहायचं, दुखापत होणार नाही याची काळजी घ्यायची. चला, खाली जो खेळाडू उभा आहे त्याने वरती वरती बसव त्याला. सुंदर क्षेत्ररक्षण, मला वाटतं बॅटिंग मंडळाचे विशेष सहकार्य केले अनिल माने यांनी. तर मला वाटतं अनिल माने यांनी इथे आम्हाला स्वखुशीने काही मदत करू शकता. मया बॉल अनिल माने हे लक्ष द्यायचं. धावसंख्या झाले 7. सूर्यकांत यांच्याकडून आपल्याला बॉल स्पॉन्सर मिळाले. त्या पूर्ण टुर्नामेंटला लागणारे बॉल सर्व स्पॉन्सर केले ते सूर्यकांत तेरवणकर यांनी स्पॉन्सर केलेलं आहे. सूर्यकांत तेरवणकर एक क्रिकेट प्रेमी आहेत आणि प्रत्येक स्पॉन्सर केले सूर्यकांत तेरवणकर. चला, बॉलाचं नाव सांगायचं लगेच.
उलटा चेंडू होता, एकच धाव डिक्लेअर बॉक्स मध्ये, धावसंख्या होते 8.
नाही बे, हॉटेल घरी जा.
मंडेवाडी ब आणि बाणे ब लवकर यायचं. एक धाव डिक्लेअर बॉक्स मध्ये. बघा, तुम्हाला सेकंड लास्ट कॉल आहे, तर आपल्याला संघ भरपूर आलेत. जर तुम्हाला खेळायची इच्छा असेल तर लगेच यायचं, नाही तर तुम्हाला आराम देतो आम्ही, फक्त बघायचं काम करा. चला बाणे ब आणि बंदे ब. उलटा चेंडू, पुन्हा एकदा एक धाव. बघा इथे मला वाटतं चांगलं काम करतोय, मला वाटतं योगेश गुरव वाटतं इथे.
मावळे बांधवाडी
हे काय समजत नाही. ते तिकडे पण
हा, आता खेळले ना.
चला, आम्हाला चांगलं सहकार्य केलं होतं मला वाटतं संतोष पोकळे याने. खरोखरच मनापासून कॉमेंट्री केली, बंडाला सहकार्य केलं, मनापासून तुझं धन्यवाद. चला पुढचा चेंडू घ्यायचा, लगेचच सामना चालू करायचा, वेळ वाया घालवत नाही आपण. धावसंख्या 1ने वाढली, धावसंख्या झाली 10. उलटा रन टाकला. बंदवाडीचा संघ आम्हाला थोडंसं मदत करताना दिसतोय इथे. एक एक रन तुमचं अविबाऱ्यांचं यावर्षी मला वाटतं थोडंसं वजन पण कमी केलंय.
अरे
डिक्लेअर बॉक्समध्ये एक धाव. थोडस बॉडीमध्ये थोडस संतुलन आणताना दिसतंय अविबाने.
काय भरोसा भरोसा नाही बाबा.
एक चांगला खेळाडू आहे अविबाने.
देवे.
पुन्हा एकदा फुलटा चेंडू आणि एक सुंदर टॅप मारलेला मला वाटतं काय खरखरीत चौकार.
कोण येणार की नाही? खेळवा
कमी नाही बॉलची. महेंद्र गौर इथं असताना बॉलची काही कमी पडणार नाही आपल्याला. जेवढे बॉल लागले तरी आपल्याला सगळे उपलब्ध करून दिले महेंद्र गुरव याने. आता पण घरी बॉक्स ठेवलेला आहे, तो पण आणायला सांगितले आपण.
सुशांत नंबर वाईट आहे तिकडे नाही.
माहिती आहे, दोन मारला फायनल मारला नाही का?
चला सामना लगेच चालू करा. आधी ना सोडे
एका वर्षात ट्रॉफी मारतो किती? मी 97 ट्रॉफी मारलो. 97.
बॉलाचं नाव सांगायचं
बस.
साहिल. बघा सुंदर टाकला चेंडू, एकच धाव निघाली आहे. एक धाव, धाव संख्या होते 17.
तिकडे परवा काय मारला गावी मारला
हा, राजीव गांधीवर.
पुन्हा एकदा साहिल तयार.
त्याचे चार ट्रॉफी आल्या.
बाहेर ना गावी दोन.
मुंबईत दोन मारला नाही, गावी दोन, बाकी पोरांनी पण मारला नाही.
प्रमोद डिक्लेअर बॉक्स मध्ये एक धाव गेली आहे. प्रमोद एक चांगला उत्कृष्ट ऑलराऊंडर खेळाडू आहे ओरम क्रिकेटमध्ये. आणि पुन्हा एकदा सुंदर टॅप मारला आणि खरं एक चौकार.
शॉर्ट रे.
आणि इथेही नजारा पेश करताना चांगला उत्कृष्ट क्रिकेटचा अंडरआर्म क्रिकेटमध्ये सुंदर फलंदाजी करतोय तो प्रमोद.
सांगत नाही मग.
लाईव्ह आहे की?
धावसंख्या 4ने पटकन वाढले, धावसंख्या होते 22.
ठरलेलेच ना.
हा ठरले.
आणि राजापूर आणि थोडस गच्चा क्षेत्ररक्षण होत होतं ना, परंतु एकच धाव. त्या एक धावसंख्या होते 23 धावा.
तर नवीन कुठला संघ आला असेल त्यांनी नोंदणी करून घ्यायच्या, नंतर आपण संघ थांबवणार आहोत. मग पुढचे सेकंड फेजचे सामने चालू होतील.
बस जाऊ द्या. कोण विचारतंय?
आप्पा धावतोय पण आप्पाचा दुसरा भाऊ धावत नाहीये.
काय 4 वाजेपर्यंत.
एकच धाव आता निघाले.
हा काही नाही रे, नाही रे, एवढं थांबायचं का? पुढे जाऊन तू हरलं ते का टप मार.
गरज आहे 18 चेंडूमध्ये 25 धावांची गरज. चला फिल्डिंग लगेच लावून घ्या, वेळ आपला वाया घालायचा नाही. चला बंबेवाडी ब आणि बानेवाडी ब तयार राहायचं, लगेच तुमचा सामना चालू होईल.
ते मला वाटतं.
कोण बॉलर आहे ना?
त्याचा झाला विषय शॉर्ट. आप्पा टाके आंब्या नाही टाके.
आईच अंडा अड्डा.
युवराज गुरव कुठे असेल त्यांनी इथे येते पंचांची भूमिका पार पाडायची. युवराज गुरव आणि राजा यांनी आपली पंचांची भूमिका पार पाडायची आहे. युवराज गुरव या प्लीज.
नाही, मी हायत नाही म्हणतो, हायत नाही तर असा टोपरा का मी रांडी जास्त गायब पण झालो असतो इथं.
म्हणजे पुढचा सामना होईल त्यासाठी करायचं आहे. आता जरा थांबायचं, आराम करा.
युवराज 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 बॉल.
इकडे या, या प्लीज या. युवराज, युवराज, युवराज ये.
बॅट बुक एवढीशी.
अरे ए बोलून तर जा नाही खेळा का? कुठं ओळखला आहे ना, फोन केला मग.
युवराज येतोय पंचासाठी येते. बाई छोट्या युवराज येतो, युवराजला उभं करा.
हा ला युवराज उभा राहा.
युवराज, युवराज येतोय पंचासाठी.
आईच शूज बी
युवराज समोर आहे, इथे समोर.
एवढी शॉर्ट बॅट घेऊन ठेवली,
मी तिकडे राह, मी कसं पण राह.
चला सामना चालू करा लगेचच.
एवढी शॉर्ट.
जिंकण्यासाठी 25 धावांची गरज आहे. 18 धावा, 18 चेंडूमध्ये 25 धावांनी
काय
लय बारके वाटतं मला तुमची
प्रमोद आलाय स्वतः आणि Prathamesh.
पॉवर प्ले
Double P, P versus
उंचीन बारीक वाटतं मला.
मला त्यांची उंची आहे तेवढी यार,
P, Prathamesh versus Pramod.
बॅट
पायात
पाहूया कोण बाजी
बॅट
ते उंची
मारतोय ते, प्रथमेश की प्रमोद.
नाही मला लय बारके आहे.
छोटीच बरी आहे.
आणि सुंदर टाकला चेंडू, सुंदर टॅप मारले एक धावासाठी.
घरी आहे ना एवढी मोठी बॅट नाही
एक धावाने धावसंख्याचं खातं खोलतंय. अनिल बाईला विनंती आहे की पायवरती घ्यायचे, स्वतःला पण वरती ठेवायचं म्हणून.
बॅट ना तेव्हा खेळतो, बाकी बॉल सगळं खेळत होतो त्या बॅटिंग जमतच नाही एवढी बारकी बॅट
अनिलला मला वाटतं मध्ये इंटरेस्ट आहे, परंतु थोडासा कधी खेळताना पाहिलं नाही त्याला मी.
हो. <laughs>
रिटायरमेंट घ्यायची वेळ आलेली आहे वाटतं जवळ.
होय.
वांड्या
तर रिटायरमेंट आपण काय त्यांना देणार नाहीये.
टाकला फुटल.
अनिल बाने सुंदर, मला क्षेत्ररक्षण झालं नाही इकडे.
आणि केस पण
आणि 2 धावा
खेळत नाही
आणि बॉल हाताने पकडायचा, डोक्याने पकडायचा नाहीये.
अयो, आई जाऊल.
डोक्याने पकडला तर डोकं फुटू शकतं.
कोण आहे यो?
नाही नाही
बॉल फुटला तर त्याला आपण नवीन बॉल देऊ, पण डोकं फुटलं तर आपल्याला दुसरा
डोक्यान बघायला फिल्डिंग केला मेल्या.
निल्या ना, निल्या ना.
मिळू शकत नाहीये, याची नोंद घ्यायची आहे.
भारी अडवला.
केलाय बघूया.
आउट आहे.
अरे आउट आहे.
आउट आहे रे.
आउट आहे ना पंच. आक्रमक फलंदाज, त्याचा शॉट एकदम परफेक्ट शॉट असतो. गेली 2 वर्ष त्याला मी पाहतोय.
निल्यादा अडवला डोक्यान बॉल.
त्याचा सुंदर टॅप मारत निलेश गुरव आमचे स्कोरर.
पहिले दोन प्रकार
काय समजत नाही.
पुन्हा एकदा सुंदर टॅप मारलेला आहे. बघा, बॉल टाकल्याच्या नंतरच पुढे स्टेप आउट करायचे, अगोदर दिला तर तुम्हाला थांबवण्यात येईल.
अरे हिंमत नाही गेला. मला तर झोप येत आहे ना.
आता मात्र 12 चेंडूमध्ये 18 धावांची गरज. 12 चेंडूमध्ये 18 धावांची गरज आहे ती मिठगावणे संघाला. आणि प्रथमेश सारखा खेळाडू इथे मैदानात असताना नक्कीच ते थोडासा करू शकतात. चला लवकर, वेळ नाही जात प्रमोद, चला लवकर या.
तो टाकीत तिसरी बघ, तिसरी टाकीत बंड्या.
चला, बाणे आणि बंद्यामध्ये कोण टॉस विन झालं सांगायचं आहे.
असं लांब बाहेर ना हात मारत.
प्रथमेश, प्रथमेश वर्सेस प्रथमेश. आणि सुंदर टॅप मारलेला आहे, मला वाटतं धावबाद होऊ शकला आता, परंतु प्रथमेशला काही सूर गवसत नाहीये.
किती बाकी नाही
प्रथमेश वर्सेस प्रथमेशचा हा खेळ आपल्याला पाहायला मिळेल.
बाय डायरेक्ट 26 आता. आता 26 डायरेक्ट लाईव्ह.
लागले तर लाटायचे.
आणि खरोखरच प्रथमेश थोडासा प्रथमेश वरती भारी पडताना दिसतोय.
चला,
11, आता मात्र 14 धावांची गरज आहे.
आम्ही मगाशी झालो किती किती वाजता आलेलो? 10:30, 10:30.
मग आम्ही 11 वाजता आलो ना, म्हणजे 2 मॅची नंतर लागल आमची मॅच वाटतं.
अजून एक आहे ना आपली,
प्रथमेश बॉलरला भारी पडतोय, प्रथमेश
अजून एक आहे टीम, अजून एक
हा,
बॅट्समन.
आहे.
2 टीम आहेत तुमची वेगळी ट्रॅक्टर.
आणि खरोखरच एक चांगलं बॅटल पाहायला मिळतंय इथे आपल्याला. आणि पुन्हा एकदा टॅप मारला, एक धाव मिळू शकते का?
ही भेंडी
परंतु एक धाव मिळाली नाहीये. धावसंख्या आहे तिथे, धावसंख्या झाली ती 11.
आमच्या पण 2 टीम टाकायला वाटतं.
बरोबर आपल्या बॉलिंग शाबास.
पुन्हा एकदा चेंडू आणि सुंदर
बॉलिंग
बॉल दिसत
हवेत. आता मात्र धावसंख्या झाली ती 13, अजूनही 12 धावांची गरज.
आपल्या लास्ट आहे.
झालं किती?
2 आले, 15 आले.
10 10 10 6 बॉल.
आणि आता मात्र 10 धावांची गरज आहे.
कोण टाकता? बंड्या टाकी.
6 चेंडूमध्ये 10 धावांची गरज.
भांड्या स्लो करा.
चला लवकर या, मीटिंग करू का प्लीज. चला लवकर या बाहेर.
आरामात बारीक टॅप तो
स्लो टाकल्यानंतर मारल का?
मग कोण आहे यांच्याकडे बॉलर? मी जाऊ.
बॅट्समनचं नाव सांगायचं.
तो बंड्याच देते तो वाटता.
बॅट्समनचं नाव कोण आहे? सागर.
तो बघ. झाला तो झालो.
मी गेलो टाकेन वाटत होतो.
कोण टाकता? तो तोच टाकता.
काय नाही माहिती नुकसान
बॉल.
लागला ना. टोपी काढायची ना आपलं एंट्री नंतर घरी जायचं.
ए जास्त जास्तच खेळवा इकडं, जास्त तिकडं ठेवा.
चला टीम मीटिंग लवकर. प्रमोद, वेळ आपल्याला खूप कमी आहे. प्रमोद सिनियर खेळाडू आहेस तू. आणि आपला निर्णय सांगायचा लगेचच.
याला इकडे ठेव, याला इकडे ठेव जास्त.
बाणे अलीकडे हाताची घडी काढायची आहे आणि निर्णय सांगायचा लगेचच.
आपण मारत आले.
दामोदर बाणे पण इथे उपस्थित आहेत. एक चांगला वरिष्ठ खेळाडू आपल्या सोलगाव मधील बैलगाडा शर्यतीचा मालक, बैलजोडीचा मालक आहे तो दामोदर बाणे.
ए नो नाही टाकला ना बाद.
पुन्हा एकदा
ठेवला रे.
वाईटचा इशारा पंचांचा 2 धावा, 2
ए पुढे टाक ना नऊच्या नऊच्या पुढे टाक.
6 चेंडूमध्ये 8 धावांची गरज आहे. आणि लेग स्पिन करतोय, परंतु एवढा बाहेर टाकला तर लेग स्पिन होईपर्यंत थोडासा वेळ लागेल.
अरे बा आज ताव आई जो ताव कधी.
आणि आता मात्र 7 धावांची गरज आहे.
टोपी घातली एवढी.
आणि
अरे गांड अडवला
वाचवलंय, खरंच चांगलं क्षेत्ररक्षण आहे. टाळ्या वाजवा जोरदार, खरंच चांगलं क्षेत्ररक्षण केलंय या खेळाडूने.
अडवला.
आणि 4 धावा आपल्याला सामना
या वेळेला खचला अंडा.
बॉल 7.
जाऊ.
आपल्या सर्वांना परिचयाचे धावसंख्या झाली ती 19, 6 धावांची गरज.
हा एक घे शाबास.
हा हा
झाला होता करता तर आमच्या पंचांची भूमिका तुम्ही पार पाडलेली आहे. पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण होता होता वाचलंय आणि एकच धाव. धावसंख्या झाली 1 धावेने 22. गंभीर आमचा असा प्रवीण गुरव इथे उपस्थित आहे. त्याच्याकडे सगळं आम्ही सोडून दिलेलं आहे तिकडे मागच्या बाउंड्रीचं काम झाले.
वेला आउट दो.
ए बरोबर आहे, बॉल स्टॉप तर करू त्याचा.
3 चेंडूमध्ये 2 धावांची गरज. 3 चेंडू
त्याला पण सोडला.
3 चेंडूमध्ये 2 धावांची गरज. चला बाकीचे पण सामने लागवला खेळायचं आहे.
एकाला पुढे घे अपूला.
3 चेंडूमध्ये 2 धावांची गरज आहे. 3 चेंडू 2 धावांची गरज.
ए पम्या आता ए अपू खय लावता
आईच अरे आई जो खैले था.
जाऊला अजून लावला नाही.
अभि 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 बोले.
अभि लक्ष ठेव.
चला 3 धावांची, 3 चेंडूमध्ये 2 धावांची गरज आहे. बघूया कोण जिंकतोय, मिठगावाने की गिरमादेवी. आणि लेग स्पिन एवढा करला होता, परंतु काय तो
आईच गांड ज्या एवढे एवढं
डॉट आहे, बॅटने मारला त्याला.
रन नाहीये, रन नाहीये,
भांड्या विसरलो.
डॉट आहे रे बॉल.
रन कसला, रन कसला
आउट होताना वाचलंय.
गेला नाही काय धावड.
हे रांडे वाईट काय मरून टाक.
चला चला बघा सामना रंगलाय.
ए पंक्या ए गुडी रे.
3 चेंडूमध्ये 1 धावांची गरज आहे. बघूया कोण बाजी मारते, मिठगावाने की गिरमादेवी कोण. अशी बघूया या चेंडूवरती. आणि मला वाटतं धावू
बघ. रोज वाईट.